नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पहिलीच्या वर्गाचा मराठी, इंग्लिश आणि गणित या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सातत्यपूर्ण संकलित मूल्यमापन दोनची द्वितीय सत्राची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. बऱ्याच पालकांनी कमेंट केलेली होती की मुलांच्या सरावासाठी द्वितीय सत्राच्या प्रश्नपत्रिका संकलित मूल्यमापनाच्या मॅडम टाका, तर त्यासाठी हा व्हिडिओ तयार करण्यात येत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. अशा पद्धतीचा पेपर आपला असणार आहे. पालकांनीही आपल्या पाल्याकडनं या पद्धतीचा सराव व्यवस्थित करून घ्या. एकाच व्हिडिओमधून आपण मराठी, इंग्लिश आणि गणित म्हणजे पहिलीचे तीन विषय मेन असतात लेखी पेपरांसाठी, त्या तिन्ही विषयांचे पेपर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपण नवीन असाल, अजूनही व्हिडिओ आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता पहिली द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन दोन, प्रथम भाषा मराठी. प्रश्न पहिला, या ठिकाणी आपली स्वतःची माहिती लिहायची आहे. अक्षर ऐकून लिही. शिक्षकांनी कोणतेही चार अक्षरं सांगायचे आणि ते विद्यार्थ्याला लिहायला लावायचे चार गुणांसाठी. बघा या ठिकाणी नमुना दाखल चार शब्द दिलेले आहेत, या व्यतिरिक्तही शब्द आपल्याला येऊ शकतात. शरद, काजल, मनाली, रुमाल. विद्यार्थ्यांनी हे शब्द तोंडी लिहायचे आहेत. पुढचा दुसरा प्रश्न, गोलातील अक्षराला गोलाबाहेरील अक्षर जोडून शब्द तयार करा. बघा या ठिकाणी ला हा शब्द दिलेला आहे आणि बाजूला वेगवेगळे शब्द आहेत, त्याच्यापासून आपल्याला शब्द बनवायचे आहेत. बघा ते शब्द असे बनतात. हा हल्ला घेतला, ह ला, किल्ला, बिल्ला, डल्ला, खाल्ला, गल्ला, पल्ला, सल्ला. या पद्धतीने हे असे शब्द तयार होतात आणि ते आपण लिहायचे आहेत. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, कंसातील योग्य स्वर चिन्हाचा वापर करून शब्द तयार करा. बघा या ठिकाणी पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रा, पहिली विलांटी आणि दुसरी विलांटी दिलेली आणि त्याच्यापासून आपल्याला हे शब्द बनवायचे आहेत. अक्षरं या ठिकाणी दिलेले आहेत. बाहुली, सोमवार, मैदान.
त्यानंतर पुढचा प्रश्न, चित्र बघ आणि वाक्य लिही. बघा या ठिकाणी बस, सदाफुलीचं फूल आहे आणि आंबा हे तीन चित्र दिलेले आहेत आणि त्यावर आधारित आपण वाक्य बनवायचे. या व्यतिरिक्तही वाक्य तुम्ही बनवू शकतात तीन गुणांसाठी. बघा मी नमुना दाखल या ठिकाणी तीन वाक्य बनवली आहेत. ती बस आहे. दोन, मला सदाफुली आवडते. तिसरं, आंबा गोड असतो किंवा मला आंबा आवडतो. पुढचा प्रश्न, शेवटी ळी येणारे शब्द लिहा. उदाहरणार्थ टाळी, मग तसे शब्द आहेत माळी, काळी, तिळी. या व्यतिरिक्तही शब्द तुम्ही लिहू शकतात. पुढचा प्रश्न, सहावा प्रश्न, अक्षरचित्र जोडी जुळव. अक्षर दिलेले आणि चित्र दिलेले आहेत. आता या ठिकाणी पहिल्या चित्रामध्ये फणसचं चित्र आहे म्हणून मग त्याचा फ जोडायचा आहे आपण. हा शेतकरी आहे त्याचा श आणि ही होडी आहे किंवा जहाज आहे त्याचा ज, अशा पद्धतीने जोड्या लावायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न सातवा, दोन गुणांसाठी, गिरव व लिही. ठ हे अक्षर दिलेले आहे आणि छ दिलेला आहे, तो आपण या पद्धतीने गिरवायचा आहे. त्यानंतर दुस दुसरा पुढचा पेपर आहे, दुसरा विषय इंग्लिश. पहिला प्रश्न, लिसन अँड राईट, चार गुणांसाठी. ए, बी, सी आणि डी या व्यतिरिक्तही कोणतेही अल्फाबेटीज आपल्याला सांगितले जातील ते आपल्याला व्यवस्थित लिहिता आले पाहिजे. विद्यार्थ्यांकडनं पूर्ण ए बी सी डी लिहिण्याचा सराव करून घ्या. पुढचं, write the correct number to the correct picture. बघा चार पाच वाक्य दिलेली आहेत आणि खाली पाच चित्र दिलेली आहेत. ती वाक्य वाचून आपल्याला त्या गोलामध्ये अचूक नंबर टाकायचा आहे. बघा आता पहिलं चित्र आहे आजी भाजी चिरत आहे, मग त्याचं चित्र वाक्य आहे बघा हे पाचवं, आजी is cutting vegetables. पुढचं आहे हे टायगर, हां त्याचं पहिलं the tiger is sleeping. नंतर दुसरं आहे the deer is running, हे बघा हे the crow is flying.
crow. त्यानंतर चौथं, the peacock is dancing. या पद्धतीने क्रमांक लिहायचा आहे. पुढचं मॅच the pair तीन गुणांसाठी चित्र दिलेले, त्यांचे हावभाव पाहायचे आणि खालचं वाक्य पाहायचे, त्यांचे जोड्या लावायचे. I read a book. बघा आता पुस्तक पण दिसतंय, त्याची जोडी लावायची. I do exercise, exercise. I take breakfast. त्यानंतर I go to school. अशा पद्धतीने जोड्या लावायच्या आहेत. पुढचं तीन गुणांसाठी question number four, look at the picture and complete the name. Brinjal, chillies, tomato. या पद्धतीने आपण लेटर कंप्लीट करायचे. पाचवा प्रश्न, identify the which ends with a different sound and circle it. बघा पहिलं चित्र आहे नेट, हँड, शीप आणि कॅट. त्याच्यामध्ये हँड हा जो काही साऊंड आहे तो डिफरंट आहे. नेट, बोट, कॅट, टचा उच्चार होतो शेवटी, हँडला डचा होतो म्हणून तो वेगळा शब्द आहे. पुढचं बघा, ऑक्स, बॉक्स, कॉक आणि हा फॉक्स. पुढचं बुक, फ्रॉक, डॉग, बॅक. जीचा उच्चार होतो शेवटी, बुकला कचा होतो म्हणून त्याला गोल केले. पुढचं बघा, join the dot. F, N आणि आय हे तीन लेटर दिलेले आहेत आणि त्याच्यावरून चित्र पण तयार केलेले आहे. आपल्याला ते डॉट फक्त जोडायचे आहेत. त्यानंतर गणित संकलित मूल्यमापन दोन द्वितीय सत्र. प्रश्न पहिला, एक ते सोळा एक गुण आहे. प्रश्न सतरा व अठरा दोन गुण आणि सर्व प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. बघा पहिला, मधली संख्या लिहा. बदकाचं चित्र दिलेले आहे आणि त्यांच्या पोटावर अंक दिलेले आहेत. बघा छत्तीस, सदोतीस आणि अडोतीस असं लिहायचं आहे. इथं उंच वस्तू खालील चित्र रंगव. आता उंच ही बॅट आहे म्हणून ते हा बॉक्स रंगवायचा आहे. इथलं बघा बेरीज करायची आपल्याला, आठ अधिक सहा चौदा. क्रमाने येणारी आणखी तीन चित्र काढायची, ही चित्र काढून दाखवलेली आहेत.
इकडं बघा चौथा प्रश्न, टोपलीच्या आत कुत्रा आहे त्या चित्राखाली ची चौकट रंगव. आता इथला टोपलीच्या बाहेर आहे, इथं आत आहे म्हणून हे चौकट रंगवले. लांब वस्तूला गोल कर, झाडू हा लांब आहे झाडणीपेक्षा म्हणून याला गोल केले. हे आपण अभ्यासलं. आता हा पुढचं बघा चार्ट. सात ते नऊ साठी चित्र नीट बघ, आकार मोज व त्यांची संख्या चौकटीत लिही. बघा आता या ठिकाणी सातव्याला चौकोन दिलेले आहेत. चौकोन किती आहेत मग या ठिकाणी आठ आहेत. पुस्तकाचे पण धरायचे आणि मोबाईलचे पण धरायचे. त्यानंतर त्रिकोण, हे त्रिकोण सर्व धरायचेत आपण, हे हे ते आहेत एकूण बारा. त्यानंतर सर्कल, गोल वस्तू कोणकोणत्या आहेत त्या सगळ्या बघायच्या, त्या वस्तू आहेत नऊ. हे पण येईल त्याच्यात, गोलच आहे. बिस्किट येतील. त्यानंतर पुढचं, जड वस्तू खालील चौकट रंगव. ही जड वस्तू, मोराचं पीस हलकं असतं आणि डाळिंब हे जड असतं म्हणून मग ते चित्र रंगवायचं आहे. त्यानंतर जे कमी वेळात भरेल त्याखालील चौकट रंगव. आता ही मोठी टाकी आहे, ही बा बॉटल आहे, ती लगेच भरेल. चित्रे मोज आणि बेरीज कर. आता हे चित्र आहेत आठ, ही पाच आहेत, दोघांची बेरीज येते तेरा. रिकाम्या जागा भरा, शनिवार, रविवार, सोमवार. त्यानंतर निरीक्षण कर आणि रंग भर. एक एकाची चौकट रंगवायची आपल्याला. बघा या पद्धतीने. पुढचा प्रश्न, चित्राचे निरीक्षण कर, कृतीचा योग्य क्रम लाव. पुढचं बघा, चित्राचे निरीक्षण कर आणि कृतीचा योग्य क्रम लाव. बघा आता पहिले काय होईल, पहिले चहा ठेवला जाईल, त्यानंतर तो गाळला जाईल आणि मग प्यायला दिला जाईल. म्हणून मग एक दोन तीन असा क्रम लावायचा आहे. नऊ दशक अधिक एक दशक बरोबर नऊ आणि एक दहा, दहा शतक येतात म्हणजे शंभर ही संख्या. पुढचं, सुरवंटीच्या पाटीवर क्रमाने संख्या लिही. बघा, एक्केचाळीसपासून स्टार्ट करायचे. एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न आणि सत्तावन्न. त्यानंतर प्रश्न अठरावा, एक्क्याण्णव ते नव्याण्णवपर्यंतच्या संख्या लिही. एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव अशा पद्धतीने या संख्या लिहायच्या आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीचे द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन दोनचे मराठी, हिं इंग्रजी आणि गणित या तिन्ही विषयांचे लेखी पेपर आपण सोडवलेले आहेत. आपला असाच पेपर असणार आहे, व्यवस्थित सराव करा. यासारखे आपल्याला दुसरी, तिसरी, चौथीचेही पेपर हवे असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा किंवा कमेंट करा. Thank you.